श्री क्षेत्र मंजूर तालुका कोपरगाव येथील अतिक्रमण करून धार्मिक तेढ व सामाजिक कलह निर्माण करण्याचा प्रयत्न चालू असल्याबाबत योग्य ती कारवाई करावी या मागणीसाठी समस्त मंजूर ग्रामस्थ देवस्थान ट्रस्टच्या वतीने तहसीलदार महेश सावंत तसेच तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांना निवेदन देण्यात आले आहे याबाबत योग्य ती कारवाई न झाल्यास येत्या एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय येथे बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे आम्ही आज मंजूर या आलेलो आहोत मंजूर आणि परिसरातील सर्व नागरिक एका अतिशय गंभीर अशा प्रश्नानं त्रस्त आहेत श्री सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्ट यांनी मंजूर येथील गट नंबर तीनशे दहा ही जमीन चार वर्षापूर्वी कायम खरेदी खताना घोवट वर्ग दोन होती त्यामुळं कलेक्टर साहेब यांच्या परवानगीनं चाचण्या येथील श्री आहेर कुटुंब यांच्याकडून खरेदी केलेली आहे के ती त्यांनी सुद्धा पूर्व परवानगीने खरेदी केलेली होती त्या जमिनीचा मंजूर येथे ज्या पगारी कुटुंबियांनी अतिशय गावातील वातावरण दूषित करून कल निर्माण केला गावातील सामंजस्य धोक्यात आणलं समाजासमाजामध्ये वादविवाद आणि ते निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्या जमिनीशी त्या कुटुंबाचा काडीचाही संबंध नाहीये कारण आहे कुटुंबांना ती घेताना जी घोडेराव यांच्याकडून गोड़। खरेदी केली ती घोडेराव यांच्याकडे वारसा हक्का जमीन आहे त्या जमिनीचा पूर्ण सर्च घेऊन देवस्थानने ती कायमस्वरूपी खरेदी केलेली आहे त्यांना आम्ही वारंवार सांगितलंय की तुम्ही या जमिनीचं सरकार दरबारी जा महसूल प्रशासनाकडे जा किंवा न्यायालयात जा न्यायालय जो निकाल देईल तो देवस्थानला मान्य राहील ग्रामस्थांना मान्य राहील परंतु त्यांनी तसं न करता त्यांनी परस्पर त्या जमिनीमध्ये जाऊन ज्या गोपालांचा घास या ठिकाणी आहे त्याच्यामध्ये जबरदस्तीनं कब्जा करण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी त्यांनी जाऊन पलंग टाकून राऊटी निर्माण करायचा प्रयत्न त्यांचा चाललाय प्रशासनाला याच्यापूर्वी आम्ही दोन तीन वेळा महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांना आम्ही तशा पद्धतीच्या निवेदन दिलेले आहेत परंतु प्रशासनानं फक्त तात्पुरती समज देऊन त्यांना सोडून दिलं आणि त्यांनी महाराजांच्या बाबतीत नको त्या गोष्टी नको त्या भाषेत बोलल्या जात आहेत ग्रामस्थांच्या आणि परिसरातील सर्व भाविकांच्या भावना अतिशय दुखाल्या गेलेल्या आहेत अतिशय तीव्र असंतोष पसरलेला आहे त्यांनी अकरा सातला ला आता अकरा सात जुलै दोन दौ, हजार पंचवीस ला त्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा घेऊन गेले आणि त्या ठिकाणी आंदोलन सुरू केलं म्हणजे जेणेकरून काहीतरी अगेटीत दाखवायचं पुतळा कदाचित त्यांनीच फोडायचा विटंबना करायची देवस्थानवर किंवा गावावर आरोप घ्यायचे अशा प्रकार त्यांचा त्या ठिकाणी दिसतोय आमचा गावामध्ये तुम्ही आजही येऊन बघितलं तर सर्व लोक समाज अगदी समाज एकोप्यानं राहतोय कुणालाही कुणाबद्दल द्वेष नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी सर्वांना अगदी धोक्यात आणून ठेवलंय कुणावर मी विनय भंग दाखल करील मी कुणावर अॅट्रासिटी दाखल करील अशा प्रकारचं भीती ताड्या करायचं आणि गावामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण केलं त्याच्यामुळे अतिशय असंतोष आहे गावामध्ये प्रशासनाला मी आता निवेदनाद्वारे सांगतोय या निवेदनाद्वारे प्रशासनाने योग्य ती कारवाई केली तर ठीक अन्यथा आम्ही या ठिकाणी येऊन हजारांच्या संख्येने उपोषण एकवीस तारखेपासून या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत मी पंच्याऐंशी वर्षापासून पाहतो या व्यक्तीचा तिथे काही संबंध नाही तो आता बळ काहीतरी हे वाद निर्माण करून दूषित परिणाम निर्माण करणार आहे मागणी काय मागणी काय मागणी आमची मागणी काय शासनाकडून खरेदी घेतलेली आहे नावाई योग्य ते कारवाई झाली पाहिजे त्याच्यावर ग्रामस्थ या ठिकाणी आपल्याला एक निवेदन देऊ इच्छितो की मंदूर देव देवस्थान ट्रस्ट ट्रस्टने चार वर्षपूर्वी रीत दोन भोवडदार दोन मधून जमीन खरेदी केलेली ती यापूर्वी अनेक लोकांनी खरेदी केलेली होती माझ्या आठवण म्हणून ऐंशी पासून त्या ठिकाणी दोन तीन दोन चार कुळे येऊन गेलेले त्या ठिकाणी दुशिंग होते गायकवाड होते घोडेराव होते आणि आहे शेवट त्यानंतर आश्रमणी देवस्थान ट्रस्टने खरेदी केली वर चार वर्षापूर्वी खरेदी केली पण रमेश देवराम पगारे हा एक दलित कार्यकर्ता आहे त्यांनी सांगितलं की मी माझ्या वडलोपारीची जमीन आहे माझा तिथं हक्क आहे आणि असं म्हणून तो तिथं कुठल्याही प्रकारचं कायदेशीर कागदपत्र न करता तो तिथं कब्जे घेण्याचा प्रयत्न करतो काल परवा त्यांनी तिथं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तिथं छोटा अनुभवसावीचा तिथं प्रयत्न केला तिथं टाकून त्या ठिकाणी ते गोशाळेच तिथं घास आहे त्या घासामध्ये तो तिथं अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करू राहिला शिवाय महाराज शिवानंदगिरी महाराज यांच्याबद्दल अतिशय अपशब्द वापरतो आणि त्याच्यामुळं आमच्या भागातील जेवढे स्थानिक आहे ग्रामपंचायतसह सगळे ग्रामस्थ असो भाविक असो यांच्या सगळ्यांच्या भावना दुखावलेल्या आहेत त्याच्यामुळं या ठिकाणी जातीय ते निर्माण शक्यता आहे समतोल शक्य तरी शासनानं यापूर्वी आम्ही या, या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे पण शासनाने यापूर्वी अशी काय तात्पुरती समज दिली पण ते ठोस अशी कुठली कारवाई झालेली नाही त्याला आम्ही पर्याय सांगितलं का तुझं जर कायदेशीर असलं तर तू कोर्टातून घे कब्जा घे रीत सर तुला काय असेल ते करून घे आमच्या कुठल्याप्रमाणे हरकत नाही पण तू बेकायदेशीर काय इथे कब्जे घ्यायचा प्रयत्न करू नको तरी आमची गावमुळे त्यांची सगळ्यांची या ठिकाणी विनंती की शासनाने याचा बंदोबस्त करावा आणि या महाराजांना जे संरक्षण मिळावं हे जे आपण शब्द बोलतो यापासून संरक्षण मिळावं जर आपण या ठिकाणी कारवाई नसेल करा तर एकवीस नंतर आम्ही सगळं गावकरी या ठिकाणी आम्हाला उपोषणा बसणार आहोत त्याची शासनाने दखल घ्यावी असे मी गावकरी बोलतो डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा